नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तयार करणार आहे कुठलेही वाटण न वापरता एकदम झटपट अशी मसाला भेंडी. ही भेंडी खायला एकदम टेस्टी लागते आणि करायलाही सोपी आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करू. मसाला भेंडी बनवण्यासाठी इथे मी भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे आणि त्याचे असे तुकडे करून घेतले आहेत आणि भेंडीला मधून कटही देऊन घेतला आहे. भेंडी स्वच्छ पुसून घ्यायची आहे, नाहीतर भेंडी चिकट बनते. आता कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे. सर्वात प्रथम आपल्याला ही भेंडी आहे ना फ्राय करून घ्यायची आहे. आता ही सर्व भेंडी मी तेलामध्ये घालून घेते. असं केल्याने भेंडीचा कलर आहे असा हिरवागार राहतो, अजिबात भेंडी काळी पडत नाही. आता सर्व भेंडी मी तेलामध्ये घालून घेतली आहे. तर आपण छान फ्राय करून घेऊया तेलामध्ये. ही भेंडी आपल्याला 75% शिजवून घ्यायची आहे. तर वरून थोडेसे मीठ घालून घेऊया. अगदी थोडेच मीठ घातले आहे आणि थोडीशी हळदी पावडर. भेंडी फ्राय करताना त्यामध्ये हळदी पावडर घातल्यामुळे भेंडीला कलर छान येतो. आता ही भेंडी चांगली 5 मिनिटं आपण तेलामध्ये परतून घेऊया. मस्त अजिबात चिकट होत नाही. दररोज तेच ते भेंडीचा प्रकार खाऊन खूप कंटाळा येतो. अशा वेळी तुम्ही ही मसाला भेंडी ट्राय करू शकता. अगदी पटकन तयार होते. आपण ही भेंडी तयार करताना यामध्ये कुठले वाटणही वापरणार नाही आणि खायलाही एकदम चटपटीत अशी लागते. चला तर मग इथे आपली भेंडी छान फ्राय झाली आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात भेंडीचा कलर चेंज झाला नाही. आता ही भेंडी मी काढून घेते. तर त्याच कढईमध्ये तेल घालून घेऊया. 2 ते 3 छोट्या पळ्या तेल आहे ते घालून घेतले आहे. इथे मी हिरवी मिरची आणि लसूण असे ओबडधोबड बारीक करून घेतले आहे, ते तेलामध्ये घालून घेऊया. आणि 2 चमचे धने घेतले आहेत, त्याचीही भरड काढून घेतली आहे. धने जास्त बारीक करायचे नाही, असेच ओबडधोबड ठेवायचे आहे, त्यामुळे या भेंडीला खूप छान चव येते. धने छान तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर इथे मी 2 बटाटे साल काढून घेतले होते, ती यामध्ये घालून घेऊया. मसाला भेंडी तयार करताना यामध्ये मी बटाटे वापरणार आहे. आता हे बटाटेही आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहे. तर बटाटे वापरण्यासाठी यामध्ये थोडेसे मीठ घालून घेऊया. भेंडी वापरतानाही आपण मीठ घालून घेतले होते. छान मिक्स करूया.
आणि झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटे हे बटाटे छान वाफवून घेऊया. 5 ते 6 मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता मस्त तेल सुटले आहे बटाट्याला. छान मिक्स करून घेऊया. हे पहा, इथे आपले बटाटे शिजू लागले आहे. आता आपल्याला यामध्ये फ्राय करून घेतलेली भेंडी घालून घ्यायची आहे आणि ही भेंडी ही छान मिक्स करून घेऊया. हे पहा, मस्त एकदम छान कलर आला आहे भेंडीला, अजिबात भेंडी काळी पडली नाही. आता सर्व जिन्नस छान मिक्स झाले आहेत. आता वरतून झाकण ठेवूया आणि 5 मिनिटं भेंडी आणि बटाटे छान वाफवून घेऊया. हे पहा, 5 मिनिटं झालेले आहेत. भेंडी आणि बटाट्याला छान वाफ निघली आहे. एकदा मिक्स करून घेऊया. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. आता वरतून 1 चमचा भाजलेले जिरे आणि धनेपूड घालून घेतली आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर घालून घेतली आहे. अगदी थोडेसे मीठ, आपण बटाटे आणि भेंडी फ्राय करतानाही मीठ वापरले आहे. आणि थोडीशी हळदी पावडर घालून घेऊया आणि हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घेऊया. ही भेंडी तयार करताना जास्त मसाल्याचाही वापर करायचा नाही. आपण यामध्ये धने घालून घेतले आहेत, त्या धन्याचीच खूप छान चव येते या भेंडीला. सर्व मसाले छान मिक्स झाले आहेत. आता वरतून 2 मोठे चमचे भाजलेले बेसन घेतले आहे, ते घालून घेऊया. बेसन भाजूनच घ्यायचं आहे, यामुळे आपल्या भेंडीला छान मसाल्याचे कोटिंग येते. पहा, सर्व जिन्नस छान मिक्स करून घेतले आहेत. मस्त कलरही आला आहे. आता वरतून झाकण ठेवूया आणि 2 मिनिटं ही भेंडी वाफवून घेऊया, म्हणजे सर्व मसाल्याचा फ्लेवर आहे ते भेंडीमध्ये आणि बटाट्यामध्ये उतरेल. 5 मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता मस्त कलर आला आहे आणि वाफ ही छान निघली आहे. पाहता क्षणी ही मसाला भेंडी खावीशी वाटते. चला तर मग ही भेंडी मिक्स करून घेऊया. पहा, मस्त एकदम चमचमीत अशी दिसत आहे. आता वरतून आपल्याला अर्धा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे, यामुळे एकदम चटपटीत अशी ही भेंडी तयार होते. आणि भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घालून घेऊया. चला तर मग इथे आपली एकदम झटपट अशी मसाला भेंडी बनवून तयार आहे. तुम्हीही ही भेंडी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.